Shri Gurudev Datta. तर दत्त महाराज हे आपल्या कलियुगामधील एक अशी देवता आहे की आपल्या कुठल्याही संकटापासून आपल्याला तारून नेण्याची जी क्षमता आहे ती दत्त महाराजांमध्ये आहे. अशक्य असं काहीही दत्त महाराजांसाठी नाही आहे. या कलियुगामध्ये जर आपल्याला तारून जायचं असेल, आपले संकटांपासून आपल्याला रक्षण करायचं असेल, आपली कुठलीही इच्छा असेल जी बऱ्याच काळापासून विलंबित होत असेल ती पूर्ण करायची असेल, अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी कुठल्याही संकटांसाठी तुम्ही जर सेवा करत असाल तर दत्तप्रभूंची सेवा केली तर तुमच्या कुठल्याही इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात. या कलियुगामध्ये तारून जाण्यासाठी आपल्याला अध्यात्माची जोड असणं खूप गरजेचं आहे. आपण कितीही प्रोफेशनल लाईफ जगत असू तरीसुद्धा अध्यात्माची जोड त्याला असायलाच हवी, तेव्हाच आपण तारून जाणार आहोत. तर हे जे दत्त महाराज आहेत, हे दत्त महाराज कोण होते, त्यांची भक्ती कशी करावी, त्यांच्या भक्तीची लक्षणं काय आहे, दत्त महाराजांची भक्ती इतकी दुर्मिळ का आहे, हे सगळं आपण यापूर्वी व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवरती ते व्हिडिओ पाहू शकता. दत्त महाराजांची अनुभूती म्हणजे काय? अनेक भक्त म्हणतात की मी दत्त महाराजांची सेवा करते पण मला अनुभव येत नाही. तर दत्त महाराजांचा अनुभव कशा कशातून कळतो हे पण आपण यापूर्वी चॅनलवरती शेअर केलेलं आहे. तर आज गुरुवारही आहे, दत्त महाराजांचा आवडता दिवस आहे. तर आज मी 108 वेळा तुमच्याबरोबर दत्त महाराजांचं नामस्मरण करणार आहे. तुम्ही सुद्धा हे नामस्मरण श्रद्धेने श्रवण करा. तुमची कुठलीही इच्छा असेल पूर्ण होईल, संकटे असतील दूर होतील, तुमच्याकडूनही दत्त महाराजांची सेवा घडेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचंही माझ्यासोबत नामस्मरण होईल. भले तुम्हाला जर नाही शक्य होत ना पठण करणं, तुम्ही फक्त हा व्हिडिओ लावून द्या आणि दत्त महाराजांचं नामस्मरण माझ्यासोबत श्रवण करा. तुमच्यावरती दत्त महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता आपण सर्वांनी नामस्मरण करायला सुरुवात करू. या जप मायेवरती आज आपण नामस्मरण करणार आहोत. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री Shri Gurudev Datta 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 दत्त महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर अशा प्रकारे तुम्ही एक माळ का होईना पण श्रद्धेने दत्त महाराजांचं नामस्मरण करा. अगदी तुम्हाला नाही शक्य हा व्हिडिओ लावा, तुम्ही फक्त शब्दांकडे व्यवस्थित लक्ष द्या, श्रवणाकडे लक्ष द्या, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.